दुपारच्या वेळेत असं काहीतरी चटपटीत बनवता येईल आणि पटकन होईल असं आज आपण बनवणार आहोत. तर मी बनवणार आहे मस्त mini batata vada, असा गुबगुबीत फुलणारा. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. मी सुजाता, सुजाता's किचनमध्ये आपले खूप मनापासून स्वागत करते. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर सर्वात आधी मी बनवून घेणार आहे ग्रीन चटणी. तर त्यासाठी मी एक वाटी पुदिना, अर्धी वाटी कोथिंबीर, सात ते आठ लसूण पाकळ्या, आल्याचा तुकडा, अर्धा लिंबू घेतला आहे, फुटाणे घेतलेत, तुम्ही डाळ देखील घेऊ शकतात आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या. आता हे वाटण ग्रीन चटणीचं आपण छान मिक्सरला बारीक वाटून घेऊया, एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची त्याची. तर त्यामध्ये मी घेतले चवीप्रमाणे मीठ, लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि दोन चमचे दही घेतले आवडीप्रमाणे. तर आता अशा पद्धतीने बघा छान मी मिक्सरला ही चटणी वाटून घेतली आहे. आता आपण बटाट्यासाठी जी लागणारी आहे चटणी ती बनवून घेऊया. त्यासाठी मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या, आले, बडीशेप, जिरे, धणे पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचे. हे वाटण आपल्याला अजिबात पाणी न टाकता मिक्सरला छान फिरवून घ्यायचे. थोडंसं जाडं भरडं असायला हवं, जास्त बारीक नको. आता मी चार ते पाच बटाटे उकडून घेतले होते, कट करून थंड करण्यात ठेवले होते. आता त्यामध्ये आपण जी पेस्ट दळून घेतली आहे ती टाकूया आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. हवं तर तुम्ही छोटीशी अर्धा पळी तेल घेऊन फोडणी देऊनसुद्धा ही चटणी छान परतवून असं मिक्स करून घेऊ शकतात. आता त्यासाठी मी एक ते दीड वाटी बेसन पीठ घेतले, ते आपल्याला छान असं घट्टसर भिजवून घ्यायचे, जास्त पातळ नाही करायचं. बेसन जर तुम्ही अशा पद्धतीने भिजवलं तर ते वड्याला असं छान चिपकून राहतं आणि त्याचं कोटिंगसुद्धा छान पद्धतीने तळलं जातं. आता मी हे छान सारण तयार करून घेतले वड्यासाठी. तर आपल्याला छोटे छोटे वडे करून घ्यायचे आहेत, mini batata vada आहे, जास्त मोठे नाही करायचे. तर अशा पद्धतीने मी छान असे त्याचे गोळे बनवून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मोठे करू शकता. तर अशा पद्धतीने बघा चम्मचने टाकता येईल असे मी छोटे छोटे हे वडे तयार करून घेतले. आता हे छान आपल्याला मस्त लाईट ब्राऊन होईपर्यंत तेलात तळून घ्यायचे आहे. आता वरची बाजू बघा, मी त्यावर तेल टाकून वरची बाजूसुद्धा तळून घेते. असं छान आपल्याला एक तीन ते चार मिनटं छान लो फ्लेमवर ही वडे तळून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी आता ही वडे तळून घेतले. तर दुपारच्या वेळेमध्ये पोट भरेल असा हा मस्त छान फाईन नाश्ता आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपींचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर चला आजचा आपला मस्त चमचमीत ग्रीन चटणीसोबत mini batata vada तयार आहे. तर चला बटाटा वडा खाण्याचा आपण ग्रीन चटणीसोबत आनंद घेऊया. तुम्हीसुद्धा हे बटाटे करून बघा आणि कमेंट करून नक्की कळवा.